गुरुवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजीच्या सकाळच्या सुमारास सिन्नर शिवारातील ढग्या डोंगर परिसरातील भगतमळ्यात बिबट्याचे दर्शन घडल्याने परिसरातील नागरिक घबराटीच्या वातावरणात वावरत आहे. सुरुवातीला ही अफवा असल्याचे काही नागरिकांचे म्हणणे होते. मात्र येथील ज्वारीच्या शेतात ट्रॅक्टर घालून पाहणी केली असता बिबट्या शेतात ठाण मांडून बसल्याचे पाहून ट्रॅक्टर चालकाने धूम ठोकली. यानंतर उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले यांनी परिसरात वन विभागाने पिंजरा लावावे अशी मागणी केली आहे. अन्न व पाण्याच्या शोधात असणारे जंगली हिंस्र प्राणी हे शहराकडे वळू लागले आहे. सिन्नर शहर परिसराच्या अगदी जवळ असलेल्या ढग्या डोंगर परिसरातील भगतमळा भागात एका शेतकामगारास बिबट्या नजरेस पडला. त्याने ही बातमी सर्वांना सांगितली. मात्र तसे काही नसेल म्हणून अनेकांनी त्यावर एक प्रकारे अविश्वास दाखवला. मात्र त्याचे पोटतिडकीने सांगणे ऐकून काहींनी गव्हातून ज्वारीत घुसलेल्या बिबट्या प्रत्यक्ष पाहण्यासाठी व त्यास हुसकावून लावण्यासाठी ट्रॅक्टर ज्वारीत टाकला आणि थोड्याच अंतरावर ट्रॅक्टर चालकास बिबट्या दिसला. त्याने ट्रॅक्टर तिथेच सोडून शेताबाहेर पळ काढला आणि ही खबर परिसरात वास्तव्यास असणाऱ्या उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले यांना सांगितली. त्यांनीही तात्काळ या ठिकाणी हजर होत परिसराची पाहणी केली असता बिबट्याच्या पाऊलखुणा त्यांना आढळून आल्या. त्यांनी तात्काळ वन विभागास संपर्क करून या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्यास जेरबंद करण्याची मागणी केली आहे. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
पांडुरंग कुंडलिक मोरे त्यांच्याकडे कामाला आहे बुवा. सकाळी कामावर आलो होतो पाणी भरायला, पण तो पाहिल्यामुळे मी पाणी बंद केलं भरायचं.
किती वाजेच्या सुमारास पाहिलं?
डोंगराकडूनच खाली आला आमच्या गावातून ज्वारीत घुसला शेजारच्या 8:30च्या दरम्यान. गावातून ज्वारीत गेला ना शेजारच्या.
डावरे वनमजूर आणि यांचे पाटलाचा फोन आल्याच्या उपर येऊन गेलो मी इथं. परत मला ऑफिसला काम लागलं, परत गेलो, परत यांचा फोन आले, परत आता आलो. असं दोन चक्र झाले. त्याला ट्रॅक्टर घातला, तो बंद केला घालायचा. मध्ये जो ट्रॅक्टर एखादा उडाला वाघ, एखाद्याला फाडतोड करील, ट्रॅक्टर बाहेर काढून घ्या पाटलाला म्हणून.
आज आमच्या मळ हद्दी परिसरामध्ये ढग्या डोंगराच्या पायथ्याशी सिन्नर शिवारामध्ये भक्तांच्या चिंतामण भक्तांच्या सागामधून एक अचानक बिबट्याचं दर्शन या ठिकाणी आज झालं आणि तो बिबट्या दिसला आणि निघून गेला असं न होता तो आज आपण बघतो शेजारच्या ज्वारीमध्ये ठाण मांडून बसलेला आहे. आणि गेल्या माझ्या म्हणजे साधारणतः माझ्या वडिलांच्या माहितीप्रमाणे किंवा आमच्या पूर्वजांच्या माहितीप्रमाणे आमचा वाघ दिसण्याचा किंवा बिबट्या दिसण्याचा, आमच्या मळ्यात तो येण्याचा हा पहिला प्रसंग आहे. आणि आजूबाजूला 100 फुटावर या शेतापासून शेतकरी काम करताय, त्यांच्या जीवितास या प्राण्यापासून धोका होऊ शकतो. त्यामुळं मी फॉरेस्ट अधिकारी असेल किंवा सरकार असेल यांना विनंती करतो की तात्काळ या जनावराचा बंदोबस्त करावा आणि त्याला जेरबंद करावं, अशी मी आमच्या सगळ्या मळेकऱ्यांच्या वतीनं विनंती करतो आणि थांबतो.